तुम्हाला काय वाटतं उत्पन्नाची काय?
अहो, ती वजनानं 4-5 मोडले झाड, 13-14 होत्या फाण्या त्याला मोडले जागे, वजन सहन झालं नाही त्याचं.
म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर आज साईज वगैरे बघितली किंवा हे बघितलं, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत आज आपण जो ते तंत्रज्ञान तुम्ही जे वापरताय, तंत्रज्ञान तुमच्याकडे जर नसतं तर आज आपण कुठे असतो?
हो. हो. नसता ना या स्टेपला.
अशी क्वालिटी आलीच नसती ना.
आम्हाला बी समजलं नाही. ज्यावेळेस हे तांदूळ ज्याचे कळमचे कृषी खात्यामधले साहेब लोक सुद्धा आले, कुणी कुणी ज्यांनी किडी केली त्यांनी आले बघाय, म्हणजे तुम्ही काय केलं एवढं, आमची सुद्धा नाही केली अशी. मग आम्हाला वाटायला आपण काहीतरी केलंय वेगळं काहीतरी.
वेगळं केलं. बरोबर, म्हणजे
आम्हाला सुद्धा कळायला नाही की आपले ना तुमच्यापेक्षा आमची काय चांगली. नाही नाही म्हणले आमची किडी अशी नाहीच. मग आम्ही बघाय गेला तर नाही, त्यांची एक कमी, एक खुजी, एक बारीक, एक गड सारखी आणि अशी क्वालिटी नाही.
तुमचे सगळे गड जर बघितले तर एकसारखी quality.
एक सारखी, एक सुद्धा असं दिसणार नाही.
एकसारखी.
बरं, काय वापरलं ते एकच नाव सांगितलं, SCT Vedic.
अपेक्षित उत्पन्न तुमचं काय आहे यावर्षी?
6 लाखाच्या पुढून आपलं उत्पन्न निघेल.
प्लस.
हो.
ओके, म्हणजे तुमचा
कमी भाव झाला ते 6 लाखाच्या पुढे जात.
1 रुपयाला कमी 7 ते 8 रुपये तुम्हाला मिळत आहे.
आता 3 दिवसाखाली व्यापाऱ्याशी बोलणं झाले, टेंभुर्णीचे आहेत.
बर, हो.
तर 24 रुपयाला नेतो म्हणले जागेऊन कटिंग.
किलो.
तर आपला पहिला लॉट सांगितलं 850 एन झालती म्हणलं सुरू, टॅगिंग करा म्हणते सर ती, म्हणजे लाल दोरी ती.
बरोबर बरोबर
काय कोणत्या सगळी सारखी आहेत म्हणलं तुम्ही येऊन बघा.
हा, तरी एका एकर मध्ये आपल्याला अपेक्षित आहे की 40 टन आपला माल निघत.
40 टन एक.
हो.
डाग अजिबात नाही ना आपल्या झाडावर.
बरोबर आहे, ते दिसतंयच ना समोर आपल्याला.
आणि माल ठोकर.
माळ ठोकर आहे.